vishal bhandare सामाजिक चॅनलला सबस्क्राईब करा.
ते खरं आहेत म्हणले, ते गरिबा गरिबाला मदत करतात असं मला म्हणली ना माझी बहीण.
हम्म हम्म.
पण हे असं विषय बोलले मी तुम्हाला, अशाने तीस हजारासाठी वीस हजारासाठी मारामारी करून काय भेटणार? काहीतरी ह्या ताईने काय करायला पाहिजे, बैठक टाकायची आणि माझ्या बहिणीकडे जावा त्या ताईने तीस हजार रुपयासाठी का मी त्यांनी सोनं ठेवलं तर मी माझं सोनं ठेवलं. मला माझ्या लेकराला बाप नाही बरं का, तुम्हाला खोटं बोलत नाही मी.
अच्छा.
मी बी कशी हातावरच करून खाते. इकडं बघा मला शाळाला मी खिचडीला जिल्हा परिषदला.
हा, मग ताई तुमच्या ताई तुमच्या मुलाला कळायला पाहिजे ना तुमची परिस्थिती हे ते, त्याला ह्याच्यामध्ये शिक्षण करण्या.
आणि माझं ऐका ना, ह्याला एवढं जर माझ्या माईची किंमत कळली असती तर हे असं करीतच नाही ना
आता तुमच्या जीवाला काय वाटत असेल ताई? आता मी मी काय म्हणतो, तुम्ही पण मिडल फॅमिली मधलेच आहेत.
बाई. तुम्हाला माझं ऐका भैया, ती हा
आता सगळे मिडल फॅमिली मधलेच आहेत. मला सांगा, तीस आणि पस्तीस हजार जर एखाद्याला लगेचच्या लगेच द्यायचे म्हटल्यावर गरीब लोकांकडे ते पैसे येणार कुठून ताई?
नाही येणार. माझं ऐका, मी जिल्हा परिषदला ड्युटीला आहे आपल्या खिचडीला, मला पाच हजार रुपये महिना येतो.
हा मग. हां हां. अच्छा.
खेडेगावात काय असतं जिल्हा परिषदला ते तीस तीस पस्तीस मुलं आहेत मला शिका ह्याला खिचडीला.
अच्छा.
पाच हजार रुपये पगार आहे मला. ह्यांचा माझा मुलगा तीन वर्षाचा तेव्हा माझा नवरा मेलेला आहे.
अच्छा.
आणि ह्या पोराला एक बारा शिकली हा. मी म्हणलं माझ्या बहिणीपाशी शिकन तिकडं, ॲडमिशन घेतलं तेरावीला.
हां हां. अच्छा.
त्यांनी शिकायच्या आधी हे कुठाने करत बसलं.
हं.
म्हणलं माझ्या बहिणीपाशी काम बी मला येईन. मला वाटतं ना, कुणाला वाटतं असं सांगा बरं. मान माणूस ह्याच्या पुढं काय करू शकतं? आपल्यापाशी पैसा नाही, आपल्यापाशी नवरा नाही, मग दुसऱ्या नोकरीसाठी आपण करू शकतो का काही सांगा.
बरोबर आहे ना. बरोबर आहे. आता त्यांनी आम्हाला जर मदत जर मागितली असती ना, आम्ही पुण्यामध्ये आहेत आणि मला कुठे जॉब भेटा नाही, जॉब बघून द्या ताई. आम्ही एका फोनवरती आम्ही कमीत कमी आतापर्यंत दोनशे ते अडीचशे मुलं कंपनीमध्ये इकडे तिकडे चांगल्या चांगल्या जागेवरती लावलेले.
हां हां हां.
आता आम्हाला ह्याच्यामधून एक रुपया फायदा नाही. मी तुम्हाला बोल हं.
माझं ऐका ना, मला ह्या ह्या आपल्या जयश्री ताईंनी मला एकदा फोन केला होता.
हं, हं.
त्या म्हणल्या पंचवीस हजार आहेत. आता आता म्हणतात पस्तीस हजार. ह्यानी काय करायला पाहिजे, ह्यानी खरं बोलायला पाहिजे. जाऊन द्या, माझ्या पोरासाठी मला काही पंचवीस हजार रुपये आगत नाही आगत नाही.
नाही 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 ताई, ऐका ऐका, मी सांगतो ना तुम्हाला.
तुम्हाला कसं वाटतं?
तुम्हाला मी सांगतो, टोटल सांगतो. माझ्याकडे स्क्रीनशॉट आले. मी खोटं बोलणार नाही.
हां
त्यांनी मी काय म्हणतो, त्यांनी किती का सांगा ना, माझ्याकडे फक्त पस्तीस हजार रुपयाचे स्क्रीनशॉट आहे.
हां. आणि मी बी माझा ऐका तर तर हा हा करून मी पण तुम्हाला सांगते, त्यासाठी का सांगतात का फक्त ह्यानी खरं सांगायला पाहिजे.
हं. आता ताई मी त्यांना काय म्हणलं माहितीये का तुम्हाला?
पण एवढं तरी हां
मी खोटं बोलत नाही. मी त्यांना काय म्हणलं माहितीये का, मला पंधरा हजार रुपये तुम्ही कॅश दिलेत का नाही दिलेत मला माहित नाही. जेवढे तुम्ही फोन पेला वीस हजार रुपये टाकलेत ना, तेवढा पुरतं मी बोलू शकतो म्हणलं, त्याच्या पुढे मी बोलू शकत नाही म्हणलं.
हां हां बरोबर आहे ना. आता माझी पण भैया तुम्हाला काय सांगू, लई परिस्थिती मला कुणाला विचारा मी कसल्या परिस्थितीमध्ये आहे.
बरोबर आहे ना.
मी खोटं बोलणार नाही तुम्हाला. ह्या ताईंनी काय करायला पाहिजे होतं, ह्याने आज हे विश्वास टाकायची गरज नव्हती कोणावर. आणि ह्यानी खोटं सांगायला नव्हतं पाहिजे. आधी निखिल आणि मावशीला सांगू नका म्हणल्या, आणि त्या पोराला त्या काकाला पैसे पाठवले ह्यानी.
अच्छा.
आणि आता ते देईना म्हणून म्हातारा मग आता निखिलच्या मागं लागले. हे हे चांगलं नाही ना भाई, सांगा बरं तुम्ही.
नाही ना, पण आ- आपल्या प- मुलाला कळत नाही ना तिथे. निखिल आहे का तिथे साईटला आहे का निखिल?
नाही निखिल नाही, निखिल ह्याला गेलेला आहे, ह्याला ते देवाला गेला बघा मित्र मित्र.
त्याला आहे ना, त्याला ताई तुम्हाला खोटं नाही सांगत, त्याला दोन अडीचशे फोन आले त्याला त्याच्या मोबाईलवर.
ते जाऊ कुठे जायचं तर त्याचं मी आहे ना, मी माझा आहे का ते जरी गेला.
ऐका ना ऐका ना ताई, दोनशे ते अडीचशे फोन आलेत आणि पोरांना फोटो पाठवले नाहीत आम्ही.
हां
पोरं डायरेक्ट म्हणतात फोटो पाठवा, जिथं आहे ना आम्ही तिथे जाऊन हे करतो.
हां
पण कशाला प्रेमाने जर विषय सॉल्व्ह होत असेल, मी म्हटलं जाऊ द्या, म्हटलं ह्यो टाईट बोलतोय ना, म्हटलं डायरेक्ट याच्या घरी बोलू.
नाही ना, माझं ऐका भैया, काहीच नाही बोलत, स्वभाव तसा आहे, बोलणंच तसं आहे.
हम्म.
तुम्ही बघा मग अजून बी बघा, तुम्हाला खोटं बोलणार नाही.
अहो ताई असं असतं का म्हण, डायरेक्ट शिव्या देणं म्हण, आई माईवर शिव्या देतो म्हणजे.
नाही तर माझं ऐका ना, तीशी चुकलं त्याच्याकडून. मी काय म्हणते, तुम्ही त्याच्या जागा मी तुम्हाला माफी मागते.
नाही ना तसं नाही ताई, तुम्ही आमच्या आईसारखे आहात.
हां
त्याचा विषय नाहीये, पण त्याला कळायला पाहिजे कोण बोलतंय काय आहे.
हां ते आता काल ताईला काय म्हणा, कशी आपलं मला नाव येत नाही त्यांचं, जयश्री ताईला, त्यांना म्हणा मी तुमचे पंचवीस हजार रुपये कसे बी देईन, पण त्यांना काय म्हणा, फक्त महादेवावर हात ठेवून खरं सांगा मला किती पैसे दिलेत तुम्ही, मला काहीच गरज नाही, मला पोरापेक्षा काय पंचवीस हजार रुपये तुम्ही सांगा बरं बाया लय आहेत का?
हा हा. हम्म हम्म. नाही बरोबर आहे ना.
हां
बरोबर आहे ना.
माझी सारी जिंदगी त्याच्यावरच आहे ना. तुम्हाला खरं बोलून सांगितलं मी. आता तुम्हाला काय म्हणले, आम्ही महादेवाची भक्त, आम्ही गोसाईच भैया, ते झोळी मागत नसेल का गोसाई, गिरी गिरी आहेत आम्ही.
हा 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 हा. हा हा. हा हा हा.
बघा मग मी तुम्हाला आता ह्याच्या पुढे सांगू शकत नाही. ताईला काय म्हणा, तुम्ही खरं बोला, खरं बोलून फक्त महादेवावर हात ठेवून म्हणा मा माझे एवढे एवढे पैसे येतात ताई, तुम्ही तरी मी द्यायला तयार आहे बस का.
हम्म. ताई मी तुम्हाला प्रूफ टाकू का त्यांनी कसं कसं फसवलंय, कसं कसं डॉक्युमेंट दिलेत त्यांना?
मग जाऊन दे, ते काहीच सांगू नका मला, फक्त ताईला म्हणा फक्त खरं बोला. आता काय तुमच्या असं म्हणा तुम्ही माझ्या, मी तुमची बहीण म्हणला ताई म्हणलात ना तुम्ही, तुमच्या भाषेत त्यांना म्हणा फक्त खरं बोला तुम्ही.
चालतंय, मी त्यांना कॉलवरती घेतो एका मिनिटात. हॅलो ताई.
हा
हा बोला ना.
हा जयश्री ताई, अं, त्या निखिलच्या मम्मी कॉलवरती बोला.
हा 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 बर, हा हा बोला.
हॅलो बाई, तुम्ही मला फोन केला होता, माझा नंबर होता ना बरं तुमच्याकडं?
हा
माझा नंबर नव्हता तुमच्याकडं?
होता की.
मग मला फोन लावायचा ना, एवढे लपडे करूस तर गरजच नाही ना त्या भैयाला, त्यांना एवढा त्रास दुसऱ्या दिवस पंचवीस आणि तीस हजार असतील सांगा बरं.
अहो ताई, माझ्यासाठी पंचवीस नाही तर पंचवीस रुपये सुद्धा माझ्यासाठी जास्त आहेत. आता तुम्हाला माझी कंडिशन काय सांगू? मी त्याला माहिती, मी जाग्यावर आहे, असं माझ्याच मागं दवाखाना लागला आणि तुम्ही म्हणता मी तुमच्या सगळ्यांच्या पाया पडले शेवटी.
आणि माझी तुमच्यासारखं माझा नाही का?
हा तुम्हाला मी म्हणलं, तुम्ही काय म्हणल्या, आता तो म्हातारा कुठं आहे काय माहीत नाही, ते पोरगं कुठं गेलंय
अहो माझ्या तुम्ही फोन मला फोन अहो
बरं बरं, एक मिनिट एक मिनिट ऐका ना जयश्री ताई.
माहीत नाही.
हा
अं, निखिल निखिल तुम्हाला काय बोलला होता की जर पैसे बुडवले तर किती रुपये देईन म्हटला होता?
व्यवस्थित.
एक लाख रुपये देईल म्हणला, एक लाख रुपये.
हा, ऐकलं का ताई? हे पुरावे आहेत
बाई
तो म्हणला जर
सगळे.
त्याला लाज वाटते का व?
तुमचे हे पैसे बुडले ना, ऐक ना, तो म्हणला तुमचे हे पैसे बुडणार नाहीत म्हणला, आणि पैसे बुडले तर मी ह्याच्या जागी एक लाख रुपये देईल असं निखिल
हा हा
हा
बोलला. आणि देवाची शपथ घेऊन सांगते मी तुला, आज शनिवार
हा हा
माझा ऐका ताई,
आहे असं निखिल बोलला मला.
निखिल तर त्याला म्हणा मेल्या तुला लाज वाटते का?
बरोबर आहे ना.
एक लाख रुपये द्यायला तुला एक रुपये एक एक रुपया खायला आहे का म्हणा महिने दिल्याशिवाय तू काय रुपया कमी लिहिला मग अक्कल राहते ना.
हा पण मग हा मग असा तो बोलला बघा ताई. आणि परत काय म्हणला माहिती का, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही सुद्धा म्हणलात की त्या म्हाताऱ्याचं कपड्याचं दुकान आहे तिथं, तीस हजार रुपयासाठी कोण कपड्याचं दुकान मोडून जाईल का सांगा ना तुम्ही.
हा नाही बाई मी नाही
हा
माझं ऐका ना ताई, मला तुम्ही कपड्या बिपड्या दुकान नाही विचारलं. भैया दुकान दुकान तेव्हाच तुम्ही मला फोन केलता ना त्याला, मग त्यांना तुम्हाला काय म्हणले मी ते काका बिकाचं दुकान मला माहित नाही, ते म्हातारा मी कधी बघितलं, माझ्या बहिणीचं आणि तुमचं बघितलेलं तुम्ही.
हा
हा मी तुमच्यामध्ये होते का?
हो हो, आम्ही नाही ना म्हणत तुम्ही बघितलंय म्हणून, तुम्ही बघितलंय म्हणतच नाही ना.
हा
मी कुठं मी म्हणते तुम्ही बघितलंय म्हणून, नाहीच म्हणते.
बरं ऐका ना जयश्री ताई, हॅलो,
हा
हा हा बोल ना बाळा.
टोटल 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 किती रुपये दिलेत आपण?
त्याला ना पस्तीस हजार रुपये दिलेत बघा, आणि त्यातून पाच हजार रुपये त्यांनी पाठवलेले आहेत.
हा, मग मी काय बोललो ताई तुम्हाला हेच बोललो ना, तीस हजार रुपये राहिलेत म्हणून.
हा तुम्ही हेच म्हणलं तर पण माझं ऐका ताई, जे जे असन ते खरं सांगा.
हो हो हा
मी बी लय कष्ट करते तुम्हाला काय सांगू.
हा खरं ऐका ना, कुठं ऐका ना, कुठंही नेऊन उभा करा मला, कुठंही. मी आता त्या पाच चार हजार रुपयासाठी खोटं बोलणार नाही आणि मला कुठंही इमानदारी करायला हवा.
हा
मी त्या म्हाताऱ्याला
बरं ऐका ना ताई,
ते म्हण हा हा
दहा हजार रुपये कॅश दिलेले आहेत.
जयश्री ताई एक मिनिट ऐका ना. तुम तु, तुम्हाला जे डॉक्युमेंट वगैरे पाठवलेत, मी ताईला म्हणलं ते डॉक्युमेंट तुम्हाला पाठवतो, प- आणि जर ह्याच्यावरती कंप्लेंट केली तर किती बाराच्या भावामध्ये जायला?
हा बोल ना बाळा. हा हा मग मी तेच ना आधी मग मी त्यांना म्हणतो, त्यांना दहा वेळा मी समजून सांगितलं या तुमच्या पोराची बरबादी आहे.
आणि वापस
हा आता हे कुठं आहे?
आणि वापस वापस त्याला समजून ग्रुपमधून फोन गेले का डायरेक्ट तो शिव्या चालू करतोय तिकडनं.
हा मग आता बघ बाबा, आता तुम्हाला असं वाटतंय बघ, आता कुणी, आता मी पण एवढी जागीरदार नाही ना रे बाळा, मग मी तुमच्या इथपर्यंत पोहोचले असते का सांग ना. मी म्हणलं असतं जाऊ दे, पण माझी कंडिशन काय आहे ते मलाच माहिती आहे आता.
हम्म
तेव्हा आता गेलेला तिकडं वर्ष दोन दीड वर्ष झाल्या. ते दुसऱ्याचे लपडे कशाला करीन झाले असं.
हम्म हम्म.
ह्या ताईची त्या मुलाची त्याची भेट झाली कुठं बसमध्ये बसमध्ये.
ताई मी तुम्हाला तेच म्हणतोय, तुमच्या मुलाला तुम्ही एकदा जवळ घ्या प्रेमाने, त्याला म्हणावा बाळा तू अजून कोणाकोणाला फसवलंस का? हे स्कॅम आहे ना ताई, ह्याच्यामध्ये ना लय वाट लागते. आम्ही ना आर्मी स्कॅम पकडलेलं आहे ताई, ते आहेत ना आर्मी आर्मीच्या लोकांना दिलेत आम्ही, त्यांना ते आहेत ना अजून सडत आहेत आतमध्ये.
बरोबर आहे ना, हे चांगलं नसतंय, मला बी कळतंय. त्याला त्या ताईला काय म्हणा, माझ्या बहीण माझ्या बहिणीपाशी घालतात ना तुम्ही
हम्म.
माझ्या.
हा गेलते की मग गेलतो की.
हा तुम्ही काय करा, माझ्या बहीण माझं ऐका, तुम्ही माझ्या बहिणीपाशी जा, माझी बहीण काय म्हणते ते ऐका.
हम्म.
तुमच्या पंचवीस आणि तीस हजार रुपयासाठी आम्ही तोंड घ्यायचं नाही का? हे
हम्म.
आणि तुमचे तो ऐका ना, तुमच्या बहिणीकडे जाऊन मी काय करू?
काय लय मोठा खड्डा नाही. तुम्ही जा माझ्या बहिणीपाशी, मी तिला सांगते कसं काय आहे कसं कसं नाही. तुम्ही एका ह्या भैया बोलतात की ह्यांना घेऊन जा. मी माझ्या बहिणीला बोलते काय म्हणते.
नाही ना, अहो पण ते मी कशाला तिथं जाऊ? दादू सांग रे तू, तिथं मी कशाला जाऊ तूच सांग बाळा.
नाही नाही, ऐका ना ताई, मी काय म्हणतो माहिती आहे का,
हां
हा
ज- तुमच्या ऐका ना, तुमच्या मुलाने फसवणूक केलेली त्या ताईला पण काय माहित नाही, त्या म्हणतात मला बी काय माहित नाहीये.
हां
मग हां
भैया माझं ऐका ना, माझ्या बहिणीला फोन लावतो का तुम्ही?
अं, तुमच्या बहिणीचा नंबर नाहीये माझ्याकडे. नंबर सांगता का?
मी सांगते तुम्हाला.
कॉलवरती घेतो मी.
कॉलवर घेऊ का?
अं, येतोय का तुम्हाला कॉलवरती घ्यायला?
तुमचा नंबर देते, मला येत नाही ना.
अं, मग मला नंबर सांगा, मी घेतो कॉलवरती.
हा घ्या. तुला बघ.
बरं ते जाऊन द्या, हे पैशाचा विषय काय करायचा ह्यांचा?
थांबा, माझी बहीण काय म्हणते बघा ना एकदा.
हं?
ते आता
आता ऐका ना, तुमची बहीण देणार आहे का पैसे? त्या म्हणतात त्याच्या आईला बघा आणि त्याला बघा, आणि तुम्ही म्हणताय माझी बहीण काय म्हणती बघा. ऐक दादू आता तूच आता मी.
अहो तसं.